नमस्कार मित्रांनो, maharashtrachi Hasya Jatra या कार्यक्रमातून प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी अभिनेत्री प्रियदर्शनी इंदलकर ही सध्या विविध माध्यमांवर काम करत आहे. चित्रपट, वेबसिरीज आणि टेलिव्हिजन या तिन्ही माध्यमात ती आपली भूमिका साकारत आहे. दरम्यान अभिनेत्री प्रियदर्शनी इंदलकर हिच्या चाहत्यांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, अभिनेत्री प्रियदर्शनी इंदलकर हिची प्रकृती खालावली असून सध्या तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रियदर्शनीने नुकताच तिच्या सोशल मीडियावर तिचे रुग्णालयातील काही फोटो शेअर करत तिच्या तब्येतीविषयी माहिती दिली आहे. सोबतच तिने तिला काय झालं आहे याबाबतही सांगितलं आहे. या फोटोमध्ये तिच्या हातावर पट्ट्या लावलेल्या दिसत आहेत, तसेच तिच्या हाताला सलाईनची सुई देखील दिसत आहे. प्रियदर्शनीने या फोटोच्या कॅप्शनमध्ये डेंग्यू असं लिहिलं आहे. यावरून तिला डेंग्यूची लागण झाल्याचं स्पष्ट होत आहे. तिने केवळ डेंग्यूची लागण झाल्याचं सांगितलं असून तिची सध्या तब्येत कशी आहे याबाबत तिने काहीही सांगितलेलं नाहीये. त्यामुळे तिचे चाहते तिच्या प्रकृतीबाबत काळजी व्यक्त करत असून तिला बरं होण्यासाठी प्रार्थना करत आहेत. तर अभिनेत्री प्रियदर्शनी इंदलकर ही लवकरात लवकर ठीक व्हावी हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद.